प्राणदायी अ, तुम्ही प्रोग्राम केलेला आहे आणि असेच पुढचे प्रोग्राम तुमच्या हातून असेच होत राहावेत. त्याबद्दल आमच्या तुम्हाला शुभेच्छा असतील. आमच्या पण वाटेने तुम्हाला मदत पण असेल. असंच
बोला, खूप झालं. <laughs> नेहमी तुमचा सपोर्ट आहे म्हणून सर्व गोष्टी हे डेअरिंग करतो आम्ही.
बोलू का?
आज जवळपास एक महिना झाला, लोहा शहरात पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये अ, समर्थ मल्टी सर्व्हिसेस आणि आपला मराठवाडा न्यूज चॅनलच्या वतीने आणि गजानन सर आमचे चांगले मित्र आहेत आणि एक चांगले पत्रकार, यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पानपोई हा कार्यक्रम त्यांनी राबवला आहे. ज्याला ही जीवन आपण म्हटलं जातं, त्यालाच आज या ठिकाणी त्यांनी आज लोहा शहर म्हणजे एक तालुक्याचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी पूर्ण अ, आजूबाजूचे खेड सर्व खेडेगाव येतात आणि त्यासाठी ही आपल्या सर्वांसाठी ही पानपोई या ठिकाणी त्यांनी खोललेली आहे. या पानपोईचं एक महिनापूर्वी उद्घाटन झाले आणि त्या ठिकाणी आज अ, आदरणीय आमचे कापसे मामा अ, येऊ शकले नाहीत काही कारणास्तव. त्या त्या ठिकाणी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आपली एवढा सुंदर उपक्रम झाला आहे आणि आज आम्ही या ठिकाणी वेळातला वेळ काढून सरांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि या अशा तुमच्या स- स- सामाजिक का- कार्याला आमच्या आझाद ग्रुपच्या वतीनं तुम्हाला भरभरून शुभेच्छा आणि इथून पुढे तुमच्या हातून अशीच सेवा घडत जावो आणि त्या ठिकाणी आमचं सुद्धा काहीतरी एक फुल नाही फुलाची बाकी योगदान आमचं सुद्धा राहावं, एवढी त्या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.